रत्नागिरी जिल्हा सारस्वत स्नेहमेलन नेत्रदीपक सोहळा. सारस्वतांनी नोकरी देणारे व्हावे. सुनील सौदागर, ज्येष्ठ संचालक, सारस्वत बँक. सारस्वत हितवर्धक मंडळ, मुंबई या संस्थेचे शतकमहोत्सवी वर्ष असून रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा भवन, माळ नाका, रत्नागिरी येथे सारस्वत स्नेहवर्धक मंडळ, रत्नागिरी आणि सारस्वत स्नेहवर्धक मंडळ, लांजा यांच्या सहकार्याने हे संमेलन आयोजित करण्यात आले होते. सरकारी नोकऱ्या उच्चवर्णीयांना मिळण्याचे प्रमाण अत्यल्प झाल्याने सारस्वत उमेदवार सारस्वत बँक व अन्य खाजगी आस्थापनेत नोकरी शोधू लागले. एकूण सद्य परिस्थिती पाहता आता सारस्वतांनी उद्योग व्यवसायाकडे वळणे आवश्यक झाले आहे. नोकरी मागणारे होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हावे, असे स्पष्ट प्रतिपादन सारस्वत बँकेचे ज्येष्ठ संचालक सुनील सौदागर यांनी रत्नागिरी येथे केले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. रत्नागिरीतील विद्यार्थिनींनी ईशस्तवन सादर केल्यावर कार्यक्रम सुरू झाला. मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ सिनकर यांनी यावर्षी मंडळाने विविध ठिकाणी संमेलने भरविली असून त्याचा मुख्य उद्देश सर्व सारस्वत एकत्र आल्यास आपल्या समस्या आपणच सोडवू शकू. सारस्वत चेंबरचा उद्देशही नवीन सारस्वत उद्योग व्यावसायिक निर्माण व्हावेत असाच असून त्याच दृष्टीने प्रयत्न चालू आहेत आणि राहतील. डॉ.अनिल त्र्यंबक पत्की, क्षेत्र वैद्यकीय. डॉ. प्रमोद रंगनाथ तेंडुलकर, वैद्यकीय. डॉ. शिरीष शेणई, वैद्यकीय. सौ. जिज्ञा पाटील पूर्वाश्रमीची वागळे, शासकीय सेवा कक्ष अधिकारी, मंत्रालय. श्री. सतीश कामत, पत्रकारिता सामाजिक. श्री. संजीव कबीर, शैक्षणिक पत्रकारिता. श्री. किशोर सुखटणकर, शैक्षणिक. श्री. विजय साखळकर, विधी. श्री. अजित बळवंत वागळे, उद्योग व्यवसाय. श्री. अजय रवींद्रनाथ तेंडुलकर, उद्योग व्यवसाय. श्री. सुभाष जगन्नाथ पोतकर, उद्योग व्यवसाय. श्री. दिलीप मराठे, सामाजिक. श्री. नंदकुमार परशुराम केळकर, कला. श्री. दिलीप कामत, शिल्पकला. नितीन कानविंदे, सांस्कृतिक सामाजिक. वालावलकर हॉस्पिटल, डेरवण, वैद्यकीय सामाजिक. कुमारी पूर्वा किनरे, क्रीडा. कुमारी प्राप्ती किनरे, क्रीडा. कुमारी स्वरा साखळकर, क्रीडा. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ उद्योजक व समाजसेवक श्री. रवींद्र उर्फ अण्णा सामंत यांचाही यथोचित सत्कार करण्यात आला.